कोपरगावमध्ये दुय्यम कारागृहात कैद्यांचा राडा, राड्यात पोलिसांना झाली मारहाण. कोपरगाव येथील दुय्यम कारागृह येथे असलेल्या कैद्यामध्ये आपापसात राडा चालू असताना तेथील ड्युटीला असलेल्या पोलिसांच्या ही बाब लक्षात आली असता पोलीस भांडण सोडवण्यासाठी गेले असता पोलिसांना लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून दरम्यान या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. किरण अर्जुन आजवे, मयूर उर्फ भुऱ्या अनिल गायकवाड असे आरोपींचे नाव असून सध्या दोन्ही आरोपी हे कोपरगाव दुय्यम कारागृहात कैदी आहे. या प्रकरणी सहाय्यक फौजदार यशवंत भीमराव पांडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये या दोघांविरुद्ध तक्रार देऊन गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जनतेचे संरक्षण करणाऱ्या पोलिसांवरच कारागृहात हल्ले होत असल्याने सर्वत्र आश्चर्य व्यक्त होत आहे.
डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.